नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे बुधवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरनं कळालाच असेल. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, पण माझं हे काम आजच करणार आहे, कारण रविवारी दीप अमावस्या येते, तर त्याच्यासाठी मी म्हटलं की चला पहिलीच थोडीशी तयारी करून घेते. आणि काय झालं आहे, आता आपल्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि बऱ्याचशा आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सने पण ऑर्डर्स दिल्या, त्यांच्या बऱ्याचशा ऑर्डर्स आता कन्फर्म झाले. काल आज तर भरपूर फोन आलेले, त्याचबरोबर इन्स्टावर इन्क्वायरीज होत्या, मला मेल आलेले बरेचसे. तर आज बराचसा वेळ त्याच्यातच गेला माझा आणि ऑर्डर्स बऱ्यापैकी कन्फर्म झाले. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. माझ्या या छोट्या बिझनेसला तुम्ही म्हणजे थोडासा सपोर्ट करताय. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, तुमच्याशी बोलून. तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहू दे. आणि कसं झालं मैत्रिणीनो, आत्ता हे सगळं मला कुरिअर करायचं काम खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आता खूप बिझी जाणार आहे शेड्यूल आणि हा वीक तर माझा खूप बिझी आहे. तर त्याच्यामुळे रविवारी दीप अमावस्या असली ना तरी माझ्याकडे आत्ता खूप काम आहे. तर मी काय म्हटलं की दिवे जर आहेत आज थोडंसं काम, कारण उद्या परत गुरुवार आला, पूजेची सगळी तयारी असते, नैवेद्याचं जेवण असतं, मग उद्या तर काही जमणार नाही. आणि शुक्रवार शनिवार माझ्या ऑर्डर्स ज्या काही आहेत त्या रेडी करून त्यांचं डिस्पॅचिंग, कुरिअर ते सगळं बघायचं, त्याच्यामुळे ते 2 दिवस बिझी जातील आपले. आणि दीप अमावस्या मग रविवारी आहे, तर मी म्हटलं चला थोडेफार जे काही दिवे आहेत ते सगळे आपण आत्ताच काढून ठेवू, वरती सगळं बघून घेऊ. तर मी म्हटलं माझ्याकडे जे युनिक असे दिवे आहेत, युनिक म्हणण्यापेक्षा थोडंसं असं वेगळे असे काहीतरी जी डिझाईन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर देवपूजेसाठी मी जी वरचेवर वापरते, म्हणजे पूजेची सजावट आपण म्हणू शकतो किंवा त्या गोष्टी मी वापरते त्या सगळ्याच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि तुमचे पण बरेचसे प्रश्न येतात. मागे गेल्या वर्षी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन म्हणण्यापेक्षा जे आपलं महालक्ष्मीचं व्रत जे आपण करतो त्याच्या पूजेचा जो मी ब्लॉग टाकलेला त्याच्यामध्ये पण मला बऱ्याचशा कमेंट होत्या या भांड्यांसंबंधीच्या, म्हणजे जी पूजेची भांडी होती त्याच्याबद्दलच्या. आणि आता जी स्वामींची आपली पूजा झाली आपण तिथे पण जे आपण वस्तू सजावटीसाठी वापरलेल्या त्याच्यासाठी पण बऱ्याच कमेंट होत्या. तर मी म्हटलं चला त्याचबरोबर अजून ज्या गोष्टी माझ्याकडे काही आहेत त्या आपण आज तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्याच गोष्टी काही एका ब्लॉगमधनं मी दाखवल्या नाही आहेत, ज्या मला असं वाटतं थोड्याशा वेगळ्या आहेत आणि तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजे आणि मी त्या का वापरते ते देखील आजच्या ब्लॉगमधनं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आवडेल. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. आता आपण सुरुवात करूया. दिवे मी खाली इथे अरेंज करून ठेवले, तुमच्या दाखवायला मी एक एक करून दाखवेन. अगदी पटकन सगळे दिवे मी तुम्हाला एकत्र नाही दाखवणार, म्हणजे तुम्हाला पण थोडीशी उत्सुकता असेल की काय नेक्स्ट दिवा कुठला असेल किंवा नेक्स्ट कुठली कुठली वस्तू दाखवते. तर सर्वात आधी जो मी दिवा दाखवणार आहे तो सेटमध्येच आहे आणि हा मी ना महालक्ष्मीची पूजा आपण जी करतो मार्गशीर्ष महिन्यातली जी गुरुवारची पूजा करतो महालक्ष्मी आईची, त्याच्यासाठी म्हणून स्पेशली त्याच्यासाठी म्हणून घेतलेले आहेत. तुम्हाला पण आवडतील नक्की मला कमेंट करून सांगा.
तर हे बघा, हे आहे असं कमळ आणि पितळेचे आहेत आणि याच्यामध्ये मध्ये होल्डर असं आहे. याच्यामध्ये तुम्ही होल्ड म्हणजे दिवा जर तुम्हाला तेलाचा करायचा असेल किंवा तुपाचा करायचा असेल तरी देखील तुम्ही लावू शकता, पण याच्यामध्ये जर कॅन्डल होल्डर जर तुम्ही लावलं तर अगदी परफेक्ट असा होईल. आणि याच्याबरोबर आहेत माझ्याकडे असा हा दुसरा सेट, म्हणजे हे दोन्ही असे आहेत कमळ आणि एवढं मोठं कमळ आणि समोर देवीच्या पुढ्यात जेव्हा आपण असं ठेवतो ना, आहा, म्हणजे खूप वेगळंच असं वाटतं. आणि याच्यामध्ये पण तुम्ही जर छोटीशी मूर्ती किंवा कुठल्या कधी देवाची स्थापना आपल्याला करायची असते किंवा पूजा करायची असते, याच्यामध्ये बसवून देखील जरी तुम्ही केली ना तरी खूप छान दिसेल. तर हे जे दिवे आहेत ना बऱ्याच दिवसांपासून घेण्याची इच्छा होती माझी, कारण तेव्हा असं खूप फॅन म्हणजे लेटेस्ट कलेक्शनमध्ये हे असले दिवे आलेले, पण मी ॲमेझॉनवरती बघितले, ॲमेझॉनवरनं पण मी एकदा दोनदा मागवलेले, पण ते बरोबर आले नव्हते. त्याचं जे हे आहे ना हे खूप पातळ होतं आणि रेट तर खूप जास्त होता. आणि अजूनही आता ॲमेझॉनवर बरेचसे अवेलेबल आहेत, 300-400 रुपयाला वगैरे असे बरेचसे अवेलेबल आहेत. पण त्याचा ना पत्रा हा बरोबर नाही आहे, मेटल असतं माझ्या मते ते, आणि ना ते तापलं ना की खूप गरम होतं. त्यातला पण मी एक सेट मागवलेला, पण ते नाही. मग मी हे नंतर आहे ना भुलेश्वर मार्केटमधनं घेऊनच हे आणलेले. याची बॅक साईड पण मी तुम्हाला दाखवते. तर बॅक साईडला असा हा स्पंज आहे, म्हणजे इथे जास्त गरम होत नाही आणि कुठेही तुम्ही हे इझिली ठेवू शकता. म्हणजे कधी कधी काचेचं टिपॉय असतं, आपण कुठलाही पाट ठेवा, कुठलीही मांडणी ठेवा ना, तर गरम होत नाही हे असल्यामुळे. तर अशा पद्धतीचे हे बघा हे दिवे. I hope तुम्हाला पण हे डिझाईन आवडलं असेल. तर चला आता मी तुम्हाला दुसरा दिवा दाखवते. तर दुसऱ्या दिव्यांचा जो पेअर आहे माझा तो तुम्ही बऱ्याच वेळा बघितला असेल. तर हे जे दिव्यांचा सेट आहे हा पण अतिशय सुरेख आणि युनिक असा पॅटर्न आहे, बघता क्षणी आवडलेला. आणि याच्यामध्ये ना दोन साईज होत्या, याच्यापेक्षा मोठा आणि याच्यापेक्षा छोटा. ॲक्च्युली हे आता मी पॅक करून ठेवलं, तर त्याला ना पॅकिंगला असं प्लास्टिक असतं आतमध्ये आणि ना ही काच आहे आतमध्ये, म्हणजे ही काच असल्यामुळे ना जरी तुम्ही म्हणजे पंखा लावला, फॅन लावला, हवा वगैरे येत असेल ना तरी दिवा विझत नाही, तो एक प्लस पॉईंट आहे. आणि हे पण त्याचं पॅकिंगलाच आहे, म्हणजे काच व्यवस्थित होल्ड राहावी ना म्हणून पॅकिंगमध्ये मी परत असंच करून ठेवते. आणि बघू शकता अशा पद्धतीने हा दिवा आहे. हा देखील अगदी सुरेख असा दिवा आहे. याच्यामध्ये तुम्हाला टी लाईट होल्डर जर ठेवायचं असेल, म्हणजे जे आपले कॅन्डल्स येतात ते जरी ठेवले तरी चालेल किंवा तुपाचा दिवा लावला तरी तुम्ही चालेल. आतमध्ये बघू शकता खूप अशी जागा आहे, म्हणजे याच्यामध्ये तेल तूप अगदी भरपूर असं राहतं आणि खूप सुंदर असा दिवा आहे. हा दिवा पण माझ्या म्हणजे बघता क्षणी मला आवडलेला, पण ह्याची प्राइस तेव्हा खूप जास्त होती, मग मी थोडासा वेट केला आणि त्याच्यानंतर मग हे दिवे घेतले.
आणि दोनचा सेट करून घेतले. म्हणजे हा जो दिवा आहे ना, हे रक्षाबंधन की भाऊबीज, रक्षाबंधन I think, त्याच्यातनं जे पैसे मिळालेले ना तेव्हा मी हा घेतलेला. कारण माझा नेहमी असा भर असतो ना की अशी काहीतरी वस्तूमध्ये जर आपण इन्व्हेस्ट केलं तर ती वस्तू आपल्याकडे नेहमी आठवणीमध्ये राहते की अरे हां, हे रक्षाबंधनचं गिफ्ट आहे किंवा हे त्याच्या पैशातनं मी घेतलेलं होतं. एक मेमरी पण राहते आणि ही गोष्ट आपल्याला नेहमी लागणारी पण असते आणि युजफुल पण आहे. तर त्याच्यासाठी म्हणून हा 2 पेअरचा सेट घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण हा काच लावतो थोडंसं सांभाळायला लागतं पण मस्त दिसतात. हे बघा, अशा पद्धतीचे दिवे आहेत. हे तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असतील माझ्या आणि येणाऱ्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल. आता तिसरा कलेक्शन मी दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर आहे तुम्हाला सगळ्यांना ही आवडलेली समई. तर माझ्याकडे घरी म्हणजे सचिनच्या घरी बऱ्यापैकी जुन्या पॅटर्नच्या समई आहेत, म्हणजे ज्या आपल्याकडे खूप उंच उंच यायच्या ना तशा समई होत्या. पण मला अशी छोटीशी अशी समई हवी होती, कारण छोटेसे आपण जेव्हा मांड मांडतो किंवा मला पूजेची खूप आवड आहे, म्हणजे जेव्हा कधी अशा काही फेस्टिवल्स असतात आणि जेव्हा कधी पूजा करायची असते ना तेव्हा मी आवडीने ह्या सगळ्या गोष्टी करते. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या मी लग्न झाल्यानंतरच एक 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 करून जमा केलेल्या आहेत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आज शेअर करू, योग आला तेव्हा. आणि ना मोराची हे डिझाईन असलेलीच मला हवी होती समई, त्याच्यामुळे ही अशी समई आम्ही भुलेश्वरला जाऊन फायनली घेतली. याच्यासाठी पण आम्ही भरपूर फिरलो, म्हणजे इथे तिथे आम्ही रेट काढला तर 2000 3000 असा खूप रेट होता. अशी 4 पीसमध्ये येते, हे 2 पीस आणि हे 2 पीस, ते तर सगळ्यांना माहितीच असेल. म्हणजे आम्ही बरेच फिरलो यासाठी आणि मग नंतर शेवटी फायनली आम्ही भुलेश्वर मार्केटला जाऊन मग आम्ही ही घेतली. आणि तिथे अर्धी म्हणजे खूप कमी रेंजमध्ये आम्हाला मिळाली. I think 850 का 900 रुपयाला आम्हाला भुलेश्वर मार्केटला मिळालेली ही. आणि ह्याला पण झालं I think 2 वर्ष झाली असतील ही घेऊन पण, आणि व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे ना याच्यामध्ये समयान घ्यायचा ना तर एक प्रॉब्लेम काय असतो ना, बऱ्याच वेळा याच्यामधनं तेल वगैरे लीक होतं, पण याच्यामध्ये तसं नाही आहे. हे दिवे त्याचबरोबर मी मगाशी तुम्हाला दाखवले ते दिवे आम्ही हे एका शॉपमधनं घेतलेले आहेत. तर कधी आता मला अजून काही गोष्टी घ्यायच्या आहेत देवपूजेच्या, कारण आता सगळे सीझन पण चालू होईल, तर मी घ्यायला जेव्हा जाईन ना तेव्हा नक्की तिकडचं डिटेल्स तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण ती देखील तुमची रिक्वेस्ट आहे की ताई तू ह्या समयी कुठून घेतलेस, की एक्झॅक्टली कुठे किंवा त्या दुकानाचं नाव काय, तर ते सगळं सांग. मी हळदी कुंकूसाठी पण तुम्ही म्हणाल ना जे डब्बे वगैरे घेते ते पण माझं ठरलेलंच दुकान आहे, तिथे पण होलसेलमध्येच मिळतात, भुलेश्वर मार्केटला आहे. तेव्हा पण त्याचं पण आता नेक्स्ट टाइम कधी जाईल ना तुमच्यासाठी नक्की तिकडचा व्हिडिओ शेअर करेन, म्हणजे तुम्हाला देखील आयडिया येईल. आणि खरंच तुम्ही म्हणाल ना तो खूप रेंजमध्ये फरक मिळतो, म्हणजे जी गोष्ट आपण इथे घेतो ना त्याची अर्धी किंमत आपल्याला तिथे मिळते मार्केटमधनं. पण तुम्हाला कसं आहे थोडं विचार करून जा, एकदम 2-3 वस्तू घ्यायच्या असतील ना तेव्हा जा. तर हे जेव्हा 2 दिवे घ्यायचे होते ना तेव्हा मी त्याबरोबर ना ही धुपारत घेतली आणि म्हणून मग मला थोडासा रेट कमी जास्त करायला बरं पडलं. तर असं हे दोन दिव्यांची स्टोरी होती. आता त्याच्यानंतरचा अजून एक दिवा दाखवते. तर अशा पद्धतीचा ना हा कमळाच्या पॅटर्नचा एक सुंदर असा दिवा आहे. तर अशा पद्धतीमध्ये मला छोटेसे अजून एवढेसे थोडेसे समईसारखे असे दिवे घ्यायचे आहेत. तर ते लवकरच आता मी घेईन आणि तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमधनं शेअर करेन. या सगळे दिवे तुम्हाला आता दाखवते आणि अजून माझ्याकडे जे दिवे आहेत त्याचं कलेक्शन तुम्हाला आपला दीपपूजेचा ब्लॉग मी अपलोड करेन तुमच्याबरोबर, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की बघा आणि तुमचं काही सजेशन्स असेल ते देखील मला नक्की सांगा. चला आता तो धुपारत मी दाखवते. माझ्याकडे चार छोट्या छोट्या प्रकारच्या मी धुपारती वापरते. तर ही जी आहे सर्वात मोठी आणि ही तुम्हाला खूप आवडलेली, तर ही मी भुलेश्वर मार्केटवरनंच घेतलेली आणि ही 350 रुपीजला आम्हाला पडलेली आणि मस्त. आणि ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी इन्स्टावर बघितलेली की खूप छान अशी देवपूजा करताना ही दिसते. तर मी बरेच दिवस सचिनच्या मागे लागलेली, आपण ही घेऊया, आपण ही घेऊया, आपण ही घेऊया. मग आमची ॲनिव्हर्सरी होती तेव्हा मग मी म्हटलं की मला हे गिफ्ट पाहिजे. तर तेव्हा मग आमचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट म्हणून सचिनने हे आणि मग ही समई असं सेट मला <laughs> घेऊन दिलेलं. मी म्हटलं त्यानिमित्ताने ती आठवण राहते ना, की जसं बघा मी आता तुमच्याबरोबर बोलली की हा हे ॲनिव्हर्सरीला गिफ्ट घेतलेलं आहे. कपडे वगैरे तर आपण नेहमी घेतो, पण ते जसे जसे जुने होत जातात तसे वापरातनं काढून टाकतो. पण ह्या गोष्टीची मेमरी लाईफ लॉंग राहते, कारण ह्या वस्तू आपल्याबरोबर लाईफ लॉंग राहतात. आणि प्रत्येक वेळेस पूजा जेव्हा वगैरे असते ना तेव्हा त्या गोष्टी म्हणजे बोलतात ना प्रकर्षाने समोर येतात आणि आपल्या देखील लक्षात राहतात. एक मेमरी असते सगळ्या गोष्टींची. तर ही एक छोटीशी घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही पण एक माझ्याकडे छोटीशी धुपारत आहे, ज्याच्यामध्ये कापूरदाणी वगैरे किंवा कापूर वाटी वगैरे जी येते ना तशा पद्धतीचं छोटं आपण असं होल्ड करून ही धुपारत कामी येते. तर ही खूप आधी घेतलेली आहे, म्हणजे सुरुवातीलाच माझं जेव्हा जेव्हा लग्न झालेलं ना तेव्हा मी ही घेतलेली. तर ही पण क्यूटशी आहे, ही मी लालबाग मार्केटवरनं घेतलेली. त्याच्यानंतर ही म्हणाल तर ही पण रोजच लागते मला, ही मी रोज वापरते. म्हणजे संध्याकाळी आमच्याकडे भीमसेनी कापूर जाळला जातो, तर त्याच्यासाठी म्हणून ही छोटीशी मी कापूर वाटी जाळतात ना ती वाली ही धूपदाणी किंवा धूपपात्र तुम्ही म्हणू शकता. तर हे अगदी छोटंसंच आहे आणि तुम्ही जर रोज तुम्हाला जर वापरायचं असेल ना तर अशा पद्धतीच्या खूप आहेत. आणि याच्यामध्ये बरीचशी याच्यापेक्षा छोटी साईज येते, याच्यापेक्षा मोठी साईज पण अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. आणि या पण खूप कमी रेटमध्ये आहेत, म्हणजे 100 रुपयापासून अगदी खूप चालू आहेत. तर तुम्हाला एखादी अशी जर मिळाली तर तुम्ही नक्की घ्या, म्हणजे डेली यूजसाठी आपल्याला खरंच हा चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा जो छोटासा आपला दिवा असतो ना ज्याला लीड असतं, पण मी याचा वापर ना धूपदाणी म्हणूनच करते, कारण कधीतरी जेव्हा मी देवपूजा करायची, जेव्हा माझ्याकडे ही मोठी अशी धूपदाणी नव्हती ना, तेव्हा मी हा दिवा लावायची. याच्यामध्ये मी धूप लावायची, म्हणजे अर्धा जो छोटासा धूप येतो तो लावायचा आणि मग त्याच्यावर हे लीड लावलं ना की याच्या सगळ्या याच्यातून मग धूप निघायचं आणि मग सगळीकडे छान वाटायचं. आणि दिसायला पण मी जिथे पूजेच्या इथे ठेवायची ना तर अगदी छान दिसायचं, म्हणजे असं हे पितळेचं असल्यामुळे अगदी छान दिसायचं. तर अशा पद्धतीने मी या 4 प्रकारच्या धूपदाण्या वापरते. तर या सगळ्यामध्ये ना मी देवपूजेसाठी कॅन्डल होल्डरचा वापर करते, कारण तुम्ही म्हणाल कॅन्डल होल्डर दिव्यामध्ये कसे येतात, पण मला हे आवडतात अशा पद्धतीचे कॅन्डल होल्डर. तर माझ्याकडे ना हा 4चा सेट आहे, इथे बघू शकता. आणि याचं ना डिझाईन खूप छान आहे बघा. आणि याच्यामध्ये हे असं असल्यामुळे ना जेव्हा आपण याच्यामध्ये कॅन्डल लावतो ना अगदी सगळीकडे त्याचा प्रकाश ना अगदी सगळीकडे पसरला जातो. त्याच्यामुळे जेव्हा कधी मी काही डेकोरेशन म्हणजे जी आपण देवपूजेची सजावट वगैरे करतो ना तेव्हा अशा पद्धतीचे कॅन्डल होल्डर नेहमी लावते आणि याने वेगळाच एक लुक येतो. भले ते दिव्यांचा प्रकार नसेल तरी पण याच्यामध्ये जे आपण कॅन्डल लावतो त्याच्यामधनं जी ज्योत निर्माण होते ना त्याने खूप अगदीकडे खूप असा प्रकाश पसरला जातो. त्याच्यामुळे हे वापरते. याच्यामध्ये माझ्याकडे कलर ऑप्शन बरेच अवेलेबल आहेत, पण मला व्हाईट कलर खूप आवडतो, त्याच्यामुळे मी आज तुमच्याबरोबर व्हाईट कलर शेअर केला आहे. तुम्हाला याच्याबद्दलचं माझ्याकडे अजून जे कलेक्शन आहे ते बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आहे ना माझ्याकडे जे कलेक्शन आहे म्हणजे जी छोटी छोटी भांडी मी खूप ठेवते देवपूजेसाठी म्हणजे प्रसादासाठी, तर अशा बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या प्लेट्स आहेत माझ्याकडे. तर मला आहे ना जसं तुम्ही म्हणाल देवाला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य ठेवायला खूप आवडतात प्रसाद, आणि प्रत्येक पूजेचं एक महत्त्व असतं की ज्याच्यामध्ये हा हा प्रसाद असलाच पाहिजे. जसं गणपती, कुठलीही पूजा मांडली तरी गणपती बाप्पांची शिवाय त्यांची आपण सुरुवात नाही करू शकत. तर गणपती बाप्पांची जेव्हा पूजा करतो तेव्हा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य करतोच करतो, त्याच्यासाठी एक प्लेट तर मला लागतेच लागते. त्याच्यानंतर जसं आपण म्हणालो, आई माझी नेहमी म्हणते कुठलाही तुम्ही कितीही चांगला नैवेद्य करा पण साखरेचा नैवेद्य हा देवाला ठेवायचाच ठेवायचा, तर त्याच्यासाठी एक वाटी लागते, तर 2 वाट्या मला त्याच्यासाठीच लागतात. आणि जो मी एखादा पदार्थ करते तो मी याच्यात ठेवला तर तो 3 होतात, म्हणजे 3 प्रकारचे नैवेद्य मी नाही ठेवत, म्हणून मग मी 5 प्रकारचे नैवेद्य ठेवते, ज्याच्यामध्ये माझ्याकडे मग कधीतरी मी ड्रायफ्रूट्स ठेवते, कधीतरी जे आपल्याकडे फुटाणे किंवा शेंगदाणे किंवा चणे अशा पद्धतीचा नैवेद्य ठेवते. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीच्या प्लेट्स, आणि कधीतरी मला देवाला ना छोटासा असा नैवेद्य पूर्ण म्हणजे डाळ भात वरण भाजी असं छोटं छोटं ठेवायचं असेल किंवा अगदी काही पदार्थ केला ना तर अशा पद्धतीची प्लेट्स आहेत तर ती देखील मी घेते. म्हणजे थोडासा विचार करूनच मी या घेतलेल्या आहेत, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू. त्याचबरोबर आहे ना अशी ही वाटी ठेवली, कारण जेव्हा आपण कधी जसं दूध दही वगैरे असं काही ठेवायचं असतं प्रसादाला, तर अशा पद्धतीची वाटी असेल तर आपण इझिली ठेवू शकतो, कारण प्लेटमध्ये तेवढं असं नाही ठेवू शकत. तर ही पण अगदी छान आणि याचा शेप थोडा वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. अगदीच असा गोलाकार नाही, असा थोडासा पसरट आहे, खाली गोल आहे पण असा रुंद येतो, त्याच्यामुळे ही अशी छान दिसते. आणि देवापुढे जर ठेवाल ना तर अगदी छान दिसते. याच्यावरती तुम्ही माझी ही प्लेट पण आरामात राहते आणि अशा पद्धतीने जर ठेवलं तर याचा लुक पण वेगळा होतो. याच्यावरती मी वेगळा नैवेद्य ठेवू शकते, म्हणजे याच्यात एक नैवेद्य ठेवून परत मी याच्यावरती पण एक नैवेद्य ठेवू शकते, असा विचार करून मग ही वाटी मी घेतलेली. आणि हे सगळं आहे ना मी लालबाग मार्केटमधनं घेतलेलं. असं जे छोटं छोटं कलेक्शन आहे ना लालबाग मार्केटमध्ये खूप छान मिळतं. त्याचबरोबर आहे ना या छोट्या स्टीलच्या वाट्या आहेत माझ्याकडे, तर या वाट्या ज्या आहेत ना या पण माझ्याकडे 7 आहेत वाट्या. आणि जसं मी म्हटलेलं या पण मी वेगळ्याच ठेवते, म्हणजे डेलीच्या यूजमधल्या वाट्या नाही आहेत या. आणि छोटंसं कधीतरी हळद कुंकू घ्यायचं असेल, जसं मी आता पंचामृताचं वगैरे जे काही साहित्य वापरते, तर सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या वेगवेगळ्या आपल्याला ठेवता येतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं थोडंसं, आणि आपण काही खूप जास्त महाग नाही, 10 रुपयाला किंवा 15 रुपयाला ज्या मॅक्स टू मॅक्स मिळत असतील, तर मला असं वाटतं तुम्ही पण करावं, म्हणजे हे बरं पडेल. म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टीसाठी कधी कधी जेव्हा आपल्याकडे हळद कुंकूचं भांडं आपण वेगवेगळं शोधत असतो, तर अशा पद्धतीच्या जर वाट्या आणि वेगळ्या जर तुम्ही देवपूजेसाठी ठेवल्या ना तर ते चांगलं असतात. आणि ना मला अशा या साईजच्याच मिळाल्या. आणि ना मी घेताना ना तुम्ही बघाल ना तर याची कडा ना प्लेन नाही आहे, याला ना अशी बॉर्डर सारखी आहे. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये कितपत दिसत असेल माहिती नाही, पण तुम्ही जर देवपूजेचे जे व्हिडिओ बघाल ना त्याच्यामध्ये कळेल याला ना कडा आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे याला कुठे क्रॅक जात नाही, म्हणून या व्यवस्थित टिकतात आपल्याकडे. तर अशा पद्धतीने आज मी जे काही बेसिक असं जे देवपूजेसाठी वापरते ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. म्हणजे काही गोष्टी मी ज्या विचार करून घेतलेल्या आहेत त्याच मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या देवपूजेच्या, त्या आपल्या येणाऱ्या दीपपूजेच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि याचबरोबर अजून काही माझ्याकडे जे सामान आहे ते देखील तुम्हाला देवपूजेच्या म्हणजे आपल्या दीपपूजेच्या व्लॉगमध्ये बघायला मिळतील. तर तो व्लॉग स्किप करता म्हणजे करू नका, तुम्ही मिस करू नका, नक्की बघा. संडेला आहे, मंडेला आपला तो व्लॉग नक्की येईल आणि मी आवर्जून तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. जर त्याच दिवशी मला जमलं ना तर मी त्याच दिवशी अपलोड करेन, कारण संडे असल्यामुळे. पण नाही जमलं तर सोमवारी तर आपल्या नेहमीच्या वेळेला तो येईलच व्लॉग. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आजच्या व्लॉगसाठी तुमच्याकडे काही सजेशन्स असेल किंवा तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटेन उद्या एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.